मॉर्निंग, शुभ सकाळ. इकडे डॉगी बसले तर इकडं आजी चपात्या लाटती.
चपात्या चालल्यात पोरांसाठी. पोरांची तजवीज करावं लागते, नाहीतर पोरांचं काय होतं, नाही उराकलं की मग उराकलं नाही उराकलं नाही, त्या परशी उरकून बसलेलं बरं. मग काय इरबळ आपलं मोकळं राहिलेलं बरं, पण पोरांचं आधी उरकायचं म्हणजे निहार होतं, नाही तर गडबड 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 सगळ्याची गडबड संगच. त्या परशी मग म्हणलं आपलं उरकायचं पटदिशी. चालल्यात चपात्या, हरभऱ्याची उसळ केली या. झालं आता कारलं करायचं बापूसाठी, भाकरी करायच्या बापूसाठी, पोरांसाठी चपात्या करायच्या.
आजी हरभऱ्याची उसळ आहे वेग.
उलताने मी हलवते,
हा.
उलताने मी हलव. अगं तुम्हालाच खाता यायचं नाही, तुम्हीच म्हणता नुसत्या घुगऱ्या चावून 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 कटाळा आला.
अगं घुगऱ्या तर मला खायला आवडतात. इकडे म्हणे मी आळू का पिळू देत होती, गेली.
आणि मग संध्याकाळी परत मग दुसऱ्या घालते भिजायला, मरणाचा हरभरा येतो.
ती मिठाचा हरभरा असते ती कर.
बरं मिठाचं
हो.
आव.
का व?
तो त्यांचं कारलं शिजलं का? एकाची एक तारा तर एकाची एक तारा, स्वयंपाकवालीचा नुसता कुटाणा. पोरांना चपात्या नाहीत केल्या की भाकरी खात नाही त्या, त्यांना भाकरीला चपाती लागत नाही, भाकरी लागती. झालं आता कारलं आणून ठेवलंय कुठं अर्धा किलो, ती कारलं करावं लागन. ती कारलं नाही केलं
बरोबर, रात्री लाकडीला गेलतो, नुसतं कारलंच घेऊन आलं तर.
बटाटे कारलं असू दे, काहीतरी आणलंच की, पण आहे का नाही? तेवढंच बटाटे कवा कारलं कवा नाही.
काढ माझं उघडे कोपरी घालून.
थांबा, बापू काहीतरी करतात ते.
असू दे, काय त्याला होतंय.
थांब की बापू म्हणलं माघारी आल्या मग काढ.
हा हा, बघे बापूला बघ काय म्हणतात जा.
बर बर, चला तर बापू काय म्हणतात बघू. बापू म्हणजे जरा अवतारलं वेळ आता मग हे इकडे मस्तपैकी आजीने झाडं छाटलेत काल, ती जरा छान दिसतंय वाईस. पावसाचं वातावरण झाले, आभाळ झाले, आभाळ पडले. तिकडे म्हणजे धुनात होती. मम्मी काय म्हणती,
आ?
काय म्हणती मग?
काय नाही बाई, कपडे धुवून टाकते की आज लय आभाळ आले या, कसलं वातावरण झालंय बघ.
हम्म.
आणि मग इरबळ असं झिमझिम सारखी चालू झाली तर मग कपडे वाळत नाही ती. मग आधीच धुवायची आपली लवकर, आधी कपडे धुवून टाकायचे आणि मग काय असेल ती काम बाकीचं मग परत. होय, आपल्याला घरात पण वाळू घालायला जागा नाही, त्याच्यामुळे आधी धुणं, बाकीची कामं घरात बसून करायचे, कपडे काय घरात बसून धुवती का?
हम्म.
म्हणून ती करते आधी. झालं आता थोडंच राहिले बापूंचं. बापूंचं बघ कसं मांडलं ते. चाललंय मस्तपैकी कपडे. सगळ्यांना गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. तुझं उरकलं? आता किती उशीर झालाय तरी बघ कसं आभाळ आहे. आणि त्या पोराला उठव म्हणा, शाळेत जायचंय, उठ लवकर. उरकलंय का? हा, हो का?
8:30 वाजलेत.
बर.
8:30 वाजून 9 मिनिटं झालं.
या अंड्या घातलं मग कसं वारडायला लागली, लई विचित्र. तो बापूचं झालं पोशाख बदलून.
अयो बापूचा पोशाख.
अहो अजून धुवायचं आहे, तेव्हा नका धुवायला आणू, नाही वाळायची नाही ती.
तुझी किरकिरच गाड्या धुण्यासाठी. हा, आता म्हणत नाही औषध आणि 6 पंप मारले बर का हो आज दुसऱ्याचा.
बापूने मस्तपैकी टिकला बिकला.
हा, 50ला पंप, तेवढे 300 रुपये मिळाले हो 50ने.
मग काय तर पेट्रोलला लागतं
पटलं तर आपल्या बापूसाठी हो का कमी मला लागते तर पेट्रोलला बर कोणाला मागता हो?
नाही ना, बरोबर आहे की कोणाला मागायचं.
हा, ह्यांनी म्हणायचं आमचीच पंचायत झाली. हं? काय नाही पदशीर चाललंय. काका मामा हे समधी कमेंट करतात, ते बी चांगली करते ती मला काय नाही. आणि चुकलं तरी सांगित जा, हा काय अडचण नाही. होय Reshma?
मग काय तर.
हा, आपलं ती गुंड्या तोडती ती का गुंड्या खऱ्याने नाही त्या होय. हा, घासून घासून ती लय घासायचं नाही, निर्माउलीचा ज्यास लागू दे होय ने. हा, ज्ञान निर्माउलीचा ज्यास भिजाय घालीत जा. हा, असू दे, चांगले दिवस आल्या ते तुमच्यामुळं सगळ्यांमुळं तुम्हाला चांगलं येतं.
हम्म.
हा, पदशीर आहे बरं का, चमकीव मला उलीस.
हम्म. चमकवते.
हा, म्हणजे मला बघाय कळतं आपण हाय म्हणून.
हम्म.
हा, जाऊ का मग?
हम्म. बर बर.
कारलं चिरलं का आजीनं?
दूध घेऊन या, दूध.
दूध
दूध राहिलंय आज, आणलंच नाही.
दुधाचं नाही काय आता. हा, टाक फोटो.
हम्म. बर टाकते. काढलाय फोटो तुमचा.
काढला का?
ए चिव, तू काय गेला का? ती झोका बांधल्यापासून रोज सकाळ सकाळ येतोय की लगेच ती.
आम्हाला शाळेत बघितलेलं बघितलं का?
बघितलेच मी आज ड्रेस पण भेटायचा तर.
माहिती साडी.
माहिती आहे आम्हाला पण माहिती आहे. तर बाय बाय.